मुक्ताईनगर तालुक्यातील महामार्गावर असलेल्या करकी गावाजवळ असलेल्या एकूण तीन पेट्रोल पंपांवर चाकू आणि बंदुकीचा धाक दाखवत दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे यामध्ये केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावरही रात्री दरोडा पडल्याची ही माहिती समोर आली आहे दहा ऑक्टोबर रोजी मध्यरात्री एक वाजता ही माहिती समोर आली असून दोन कर्मचारी पेट्रोल भरण्यासाठी येणाऱ्या वाहनातून पेट्रोल भरण्याचे काम करत असताना पाच जणांच्या टोडक्यांनी येऊन कर्मचाऱ्यांना मारहाण करत त्यांच्याकडे असलेली एक लाखाची रोकड घेऊन पसार झाले आहे यावेळी दरोडेखोरांनी पेट्रोल पंपावर असलेल्या हॉफीची तोडफोड देखील केल्याचं समोर आले आहे ते केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावर दरोडा झाल्याने यावेळी मोठी खडबड उडाली आहे या घटनेनंतर पोलिसांनी परिसरात नाकाबंदी करत आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न हा सुरू आहे किती होते पाच लोक कोणत्या गाड्या आणि हे तोडफोड त्यांनीच केली का मग तुमच्या समोर तुम्हाला मारले आणि काय बंदूक लावली होती की काय बंदुका होत्या किती लोकांजवळ बंदुका होत्या दोन लोकांकडे तुम्हाला लागलाय कुठे पोटावर मार लागला सीएल भरत होता मग हे भाऊ म्हणजे होते आपाका भाऊ हो म्हणजे गाडीवाला एक बघा मग गाडी आडी लागल्या डायरेक्ट मध्ये घेतली मग आमच्या डोक्यावर ते बंदुका ठेवल्या ना कॅश द्या आमच्या तोडफोड केली किती बंदुका होत्या दोन ते तीन होत्या लोक किती होते पाच लोक काय नाव तुमचं दिलीप खोसे दिलीप खोसे आणि आपले माडी प्रकाश माडी कठीण विषय